नमस्कार फॅमिली, मी ओम सावंत म्हणजेच Tumcho Nana आणि आपल्या एका नवीन अशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. ब्लॉग सकाळी 6 वाजता स्टार्ट केले. ब्लॉग सकाळी स्टार्ट करूचा कारण पण तसंच काहीतरी या. तर मग तर फॅमिली, 1 ऑगस्टला मासेमारी चालू झाली या. तर त्यासाठी आम्ही चाललो एका ठिकाणी. काही जाता या तुमच्या ब्लॉगमध्ये समजतात आपल्या. तो ब्लॉग तुम्ही बघित राहा आणि कंटिन्यू राहा आपल्या चॅनलवरती. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करून विसरू नका आणि बेल आयकॉन दाबून पण विसरू नका, जेणेकरून आपल्याला असे नवीन नवीन असे व्हिडिओ तुमचं खूप गावतले. आणि सकाळी जातो आम्ही 6 वाजता, कसा भारी दिसता बघा, आम्ही दाखवतोय. एकच नंबर वाटा सकाळ धुक्या. हे बघा. इथून आम्ही निघालो तर बघूया किती वेळात पोहोचतो ते. काही जाऊन दाखवतो मग किती मासे आणि काय वगैरे तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये समजा. तर हे भारी वाटतं बघा ना फॅमिली, सकाळ सकाळचं या धुक्या आणि या धुक्यात आम्ही दोघं चालतो, मी आणि माझा मित्र सचिन गावडे. ते आता आम्ही येऊन पोहोचलो ते कोईपला. त्याच्यामुळे आमका लागतील बाजारपेठ होती ती विरजची. तर आमच्या घरापासून मालवण 30 किलोमीटर हा. जाताना प्रत्येक बाजारपेठ आमका गावते, म्हणजे जशी ही विरणीची, ही कोयपीची गावली, त्याच्या पुढे विरणीची, त्याच्या पुढे डायरेक्ट मग मस्जे लागतला, त्याच्यानंतर बागायत लागतली, मग आंगणेवाडी, मग असं करत करत आमका मालवणाक जाऊचा. खूप भारी वाटता सकाळच्या या धुक्या बघून, एकच नंबर फिलिंग ढगात, काय बोलण्यात कमीच नाही. ज्यांनी कोणी कोकण बघला नसत त्याने नक्कीच एकदा यावा, म्हणजे फेब्रुवारीच्या महिन्यात, थंडीच्या महिन्यात किंवा असा पावसाच्या दिवसात किंवा गणपती यावा. आणि हा फेमस असा हॉटेल वर्धमानचा, एक नंबर असा आहे. नाश्ता तर बंद हा. आणि पुढे ते नियर गांधळगावकरांचा समोसा एकदम एक नंबर गावचा, खूप फेमस हा, बघित राहा. तर फॅमिली, आता आम्ही येऊन पोहोचतो होते बागायत बाजारपेठेत असाव. अजून पण हायसन आमका थोडा लावचा लांब आणि जाम थंडी वाजता आणखी धुक्यात तसा पडला. कॅमेऱ्यात तर नीट दिसता, माझ्या चष्मा विसवे ना एकदम न दिससारखा स्नो दिससारखा होता माका. पण काय विषय नाही, आपल्याला जायचंच आहे. तुम्ही आपला ब्लॉग बघत राहा कंटिन्यू. तर आता आम्ही येऊन पोहोचलो होते आंगणेवाडीत. तर इथून पुढे राईट मारलास की डायरेक्ट श्री आई देवी भराडीकडे जातलास आंगणेवाडीच्या. आणि अजून पण आपण हायसून थोडासा धावसा पुढे. हायसून राईट मारलास की डायरेक्ट मंदिराकडे जाऊ होतला तुमका. आणि किती धुक्या पडला तुम्ही बघू शकतास, एवढ्या धुक्यात आम्ही जातो.
तर फॅमिली, फायनली आता आम्ही मालवणात पोहोचलो आहोत. आणि आता आम्ही असं होतो महाराज, म्हणजे महाराज खाली उतरलो. बघू शकता, साई बोर्ड लिहिलेला मालवण. आणि बघूया आता किती गर्दी या माशांका ती. बरेच जण असतं, त्यांका आवडतं. बघा किती भारी असं वाटतं सकाळचं असतं. आणि आवडे पण पाणी भरपूर हा. बघा गरम होतच. काय गावला का बघूया त्यांका. नाही अजून काय गावात. आम्ही गेलो त्याच रॉड काढले. भारी असं आहे. फोटो बिटो काढू पण एक नंबर हा. मी पहिले मालवणात मरणाचा येतो, तर हाली देणार नाही. आणि एक नंबर आहे फिरण्या बिरण्यासारखी आहे मालवणात. तर फॅमिली, फायनल आम्ही आता पोहोचलो मालवणात. आणि आपली हय सगळे लक्झरी लागतं सागरी महाद्वार, तुमका माहितीच असते. आणि जशी आता एंट्री केला हो, तर बघूया किती गर्दी हा. गर्दी हा नाही हा, गर्दी नसा कवी. भरपूर असे दुकान आता सकाळचे चालू होतं थोड्या वेळाने. पहिले आपल्या पंपावर जाऊचा, बघूया जातात काय. हे पेट्रोल घालून जाता. आम्ही येताना पण घातलेलं, म्हटलं वाईच परत आणि घालूया. तर पंपावर येऊन थांबलो. पंपावरून तर निघालो. आता जाऊया डायरेक्ट. लिलाव चालू झालो. आम्ही एकांका विचारलं तर ते आमका म्हणाले लिलाव चालू झालो, तर तुम्ही जावा. आम्ही जातो. आणि आपले मित्र सचिन गावडे यांच्या वांगडा आज प्लॅन झालेलो. अचानक भयानक सकाळीच फोन केले त्यांका 6 वाजता आणि आम्ही निघालो डायरेक्ट. आणि तुमका सांगून ठेवते श्री दुर्गा माऊली, आणि तुमका सांगून ठेवते श्री दुर्गा माऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्स चं ऑफिस पण आपलं या. जर आता गणपती आहेत तर कोणाक बुकिंग बिकिंग करूची असेल ना तर हेच करा. तुमका आपल्या ब्लॉग मध्ये बघून पण डिस्काउंट देतले बऱ्यापैकी. आणि हैसून बुकिंग डायरेक्ट मालवण एसटी स्टँडच्या समोरच हा. बघा, हय लिहिलेलो असतो बोर्ड. श्री बघा दुर्गा माऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्स म्हणून. आणि एसटी स्टँड. समुद्राक भरती असा आणि आम्ही आज इलाव खरं माशांची लिलावाक.
सिंधुदुर्ग
सिंधुदुर्ग किल्ला पण बघू शकता तुम्ही समोर आता. एक नंबर वाटतं, एक नंबर. आणि आता बघू माशांचे लिलाव काय लागतात. यासाठी लागता मासे जो बघा आईस म्हणजे बर्फ. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्लो. इतका दिसत नाही आता प्रॉपर हे. तो बघा शिवाजी महाराज नवीन बसवलेला एकच नंबर. आणि खूप भारी वाटतं हा इलेत. एकच फिलिंग फिलिंग लागत फक्त मासे बघू आमका बस. गाडी वगैरे पार्क करून बघू मासे किती किती काय काय येईल आपल्याकडे. तर आता हे मासे विषय घेतलेले वाटतं.
हो.
टेम्पो इलो माशांचा. आता आपण बघूया मासे किती इलेत, काय इलेत. गर्दी तर दिसता बऱ्यापैकी, माशांका गर्दी खूपच आहे. इकडे पण मासे विषय घेतले नाही. दबाकी सगळ्यांनी दबा दबा घेतले नाही बाबा असा. हो का, घरात बाबा. मासे, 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 ये काय गर्दी.
आता बघा, हे पॅड आणि एक पेपर पेन घेतलेलं, त्याच्यावर सगळं लिहिलेलं असतं आणि तसे मासे असतात. आता आपण एवढा माहिती नाही बघा, हे लिहितात. बघूया मासे काय काय. कोणतं मासं होतं? हो, कोलंबी खतरनाक एकच नंबर. दबाके कोलंबी. किंवा कोलंबी पण मोठे बऱ्यापैकी आणि मासे आहेत. तेव्हा बोली, अशी बोली असतात. आणि मासे बऱ्यापैकी आहेत. काहीची माका माहिती, मी जास्त येणार नाही. कुत्रं पाय दिले. धरलं नसलं का नव्हतं आता कुत्र. आणि आपले विनू काका पण गावलेत आपल्या. बघूया मासे अजून काय काय दिसतात.
हो, बघतो.
मासे बरे कुठले पण आहेत. आणि कोलंबी आणि बरेचसे मासे आहेत. हे बघा कुर्ले, दबा दबा के मासे आहेत कशा बऱ्यापैकी. काय डॉल्फिन आहे. माका एक तर मासे समजत नाही. मोरी मासा मरणाच वा. वजन कमीच लागतं वाटतं, वजनावरती होते वाटतं ते मासे. बरे बरेच मासे आहेत. काही कैची कैची माका माहिती नाही. मासे जास्त काय एवढे खास वाटले ना माका. कुर्ले अजून दर्शन होऊक नाही, आपल्या मेन आवड कोलंबीत दर्शन झाले. आणि अशी मासे येते पण आपल्या काय समजत नाही. त्यामुळे माशात जास्त काय कळत नाही. आणि म्हणजे कसे हातात नाही घेऊन चालले, एकच दिसता मोरी मासे, सॉरी मुशी, मुशी काय म्हणतात, कोलंबी एक नंबर. पण आपल्या बांगडे बिंगडे काय दिसत नाही. बांगडे घेऊक तर नाही आलो आम्ही घरा. आपले बघतो पूर्ण जिवंत. आणि कटिंग चटिंगचं काम. बोटी येतात बघा. नाश्ता करू गेलो. नाश्ता वडापाव बिडापाव हा काहीतरी खाऊया आता बाकी.
वडापाव द्या.
आज फिरान फिरान आम्ही काय भेटलं, मग आम्ही या घेतलं. मुशी, मुशी काहीतरी असं म्हणतात. त्यांच्याकडनं घेतलं आणि किती 300, 2.310 झाला आणि पेमेंट वगैरे करतो. जातो घरात डोक्या इथलं. हवे तसे मासे काही नाही आपल्या आज. आम्ही आणलं मोरी हे कापूसाठी, हे कापतो आणि घरात जातो. हे कापतो जवळ कशी आपल्यात साफ वगैरे करून देतो मोरी. नेमकं पद्धतशीर माहित असतं. तर मुशी कशी कापली जाता, तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की बघा. नीट कापूची लागतात, कशी कापून चालायची ना, म्हणून ते हयच कापून घेऊचे घ्यावा. आम्ही तर हयच कापून घेतलो. किती मोठी होती बघा, पैसे पण तसे मोठे होते हिचे. कापून वगैरे घेतलं ना, घरात जातो.
काय टाका?
ब्लॉग जर तुमका आवडलो तर म्हणता लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. भेटू अशाच कोणी एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.